आनंदाची दीपवाळी घरी बोलवा वनमाळी, घालीते मी रांगोळी गोविंद गोपाळा. बघा व आता उद्या काय आहे? भाऊबीज. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे वेड्या बहिणीची वेडीच माया. बघा आजचा दिवस उद्याचा दिवस कसा आहे? बळी कुठं घातला? पाताळात. मग त्याचा दोरपण दाळपाळ कोण झाला? भगवंत. बघा मग लक्ष्मी कुठं गेली? बळी का गेली. मग बळीला तिनं काय सांगितलं का भाऊ आता तुला ब बहीण नाही ना, मग मी तुझी बहीण आहे. मग तिनं त्याला लाखी पौर्णिमेला काय बांधली होती? लाखी बांधली होती. आणि आजच्या दिवशी काय गेली ती? पाताळात गेली आणि त्याला वावाळलं. आणि मग त्याने सांगितलं आता तू मला ववाळलं, तुला मी काय देऊ? मग म्हणे मला सगळं आहे माझ्याकडं. मग तुझ्या दारात जो आहे ना माणूस तो मला पाहिजे. अरे कोण आहे तू? अरे म्हणे तुझा माझा नवरा आहे. अरे मी लय गुन्हा केला, मी भगवंताला काय केलं? द्वारपाळ केलं. आणि मग त्यांनी तो ती लक्ष्मी ब घेऊन आली. म्हणून ह्या बहिणीनं कोणाला वावळलं होतं? बळीला वावळलं होतं. द्रौपदीना कोणाला वावळलं होतं? कृष्णाला वावळलं होतं. मग कृष्णाने तिला काय केलं? ज्या वेळेला कृष्णाने बोट कापलं आणि सुभद्रा घरामध्ये कपडे बघायला गेली चिंधी, आणि द्रौपदीनं काय काढलं? भरजरी साडी पाडली. चिंधी बांधिते हरीच्या बोटाला, तिनं भरजरी साडी पण बांधली आणि भगवंताने त्याची फेरकोड केली. ज्या वेळेला द्रोद्यान दुशासनाने द्रौपदीचे वस्त्र सोडले त्यावेळेला भगवंतांनी तिला काय केलं? वस्त्र पाठवले. ज्या वेळेला दुर्वास ऋषी सत्व मागायला गेला कोणाला? द्रौपदीक, त्यावेळेला तिला अक्षयी थाळी दिली ती ती पालथी घातली होती. आणि मग त्या थाळीमध्ये हा गेला म्हण, मग तिनं धावा केला. मग हा गेला म्हण मला जेवाय दे, तर म्हण मा पालथी घातली त्याच्याकडे तुला बोलवलं. तिला काय होतं? भाजीचं पान. तेव्हापासून देवाला नैवेद्य दाखवताना काय करतात? भाजी देतात, भाजीचा नैवेद्य देवाला देतात. आणि मग त्या दुर्वास ऋषीला जेवण घातलं, सत्व केलं. मग आजपर्यंत बहिणीचे अनेक उदाहरणं आहेत. द्रौपदीचे आहे, <clears throat> तर ज्या वेळेला <clears throat> मग आज बहिणीना बहिणीची मायाबेडी असती, बहिणीला भावाला काय मागायचं असतं? आयुष्य मागायचं असतं. भावाने तिचा विचार करायचा असतो. पण मध्यंतरी काय झालं, मध्यंतरीच्या काळामध्ये भावजाया आता स्त्री स्त्रीचा तिरस्कार करते आणि तिनं काय केलं, बा भाव भावाला तिला द्यायला मनाई केली. मधी मधी बहिणींच्या कुचेष्टा झाल्या आणि मग शासनानं काय केलं, कायदा काढला, बहीण प्रफुल्ल निमेशी. आता जे काय देतात घेतात ती गोष्ट मान्य आहे, पण काय देत नाही त्यांना शिक्षा द्यायला पाहिजे. पण त्याचा परिणाम काय झाले, देणारावही झाले, जो देतो त्यालाही झाले, नाही देत त्यालाही झाले. म्हणून सगळ्या जगाकडं बघताना आपलं रक्त बनवणारा कोण आहे? भगवंत आहे. माझं रक्त कसं आहे? लाल आहे. तिचं कसं आहे? लाल आहे. त्याचं कसं लाल आहे. ती माझी कोण आहे? जरी माझ्या रक्ताची नसली तरी रक्त बनवणाराची आहे. म्हणून बहिणीकडे बघताना भावदृष्टीनं बघा. म्हणून आज मागच्या वेळेला कोण मारला? महिषासूर मारला, नरकासूर मारला, काय भस्मासूर, नरकासूर. आणि आज कोणचा एक आहे हा मोबाईल. मोबाईलमध्ये वाईट वाईट दाखवलं जातात, निमं चांगलं आहे निमं वाईट आहे. याच्यातसुद्धा नरकासूर आहे. तर या नरकासुरांना अनेक मुलामुलींचे जीवन उद्ध्वस्त झालेले. म्हणून कृपा करून वाईट बघू नका, चांगलं बघा. आपल्या डोक्यातसुद्धा भस्मासूर नरकासूर आहे आणि भाव आहे. मग माझी बुद्धी मी कशी चालवायची? म्हणून माझी बुद्धी मी कोणाला द्यायला पाहिजे? भगवंतांना. गवळणीने बुद्धी कोणाला दिली होती? कृष्णाला दिली होती. रासक्रीडा खेळताना ज्यावेळेला रासक्रीडा खेळतात त्यावेळेला काय काहीच नाही भान, फक्त कृष्ण. मी स्त्री नाही आणि मी पुरुष नाही, ही भावना असती. म्हणून जगामध्ये जगा आणि जगू द्या, प्रेमानं वागा, वाईट दृष्टी सोडून द्या. जगामध्ये ज्या वेळेला तुम्ही भाव प्रेम वा वा वागाल त्यावेळेला आपल्या जगाचं नंदन होणार आहे. आपण कोणी माणूस आहे, आपण पशु नाही. पशु ते काय पापपुण्य जाणती, मग पशूंना काहीच कळत नाही, पशुसुद्धा नियमानं वागतात. तर आजचा माणूस माणसाला पशुची उपमा द्यायला लाज वाटू राहिली. मी माणूस आहे, मी माणसाप्रमाणे वागल आणि जगल आणि जगू देईल. म्हणून हे आजचे उत्सव आहे, या उत्सवामधून काय घ्यायचे? बोध घ्यायचा आहे. तर आज काय झाले, उत्सव जे येतात उत्सवामध्ये काय फक्त डेकोरेशन. तर डेकोरेशन नसून उत्सवामध्ये काय पाहिजे? भाव.
भावभक्ती, भक्ती जी करायची ती कशी काय भक्ती करतात लोक. भक्तीमध्ये डेकोरेशन झालं आहे, भक्तीमध्ये सुद्धा भाव होत होता पाहिजे. संतांनी सुद्धा काय केलं, भावाना भक्ती केली. आणि देव काचा भुकेले? भावाचा. आणि माणूस काचा भुकेले? प्रेमाचा. म्हणून जगामध्ये प्रेम द्या, प्रेम घ्या, जगा आणि जगू द्या. जय भैरवनाथ महाराज की जय.